Hyosung India प्रायव्हेट लिमिटेड कडून शालेय साहित्य वाटप, अकरा गावातील विद्यार्थ्यांना मिळाला लाभ. Hyosung इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सामाजिक उत्तरदायित्व म्हणजेच सी एस आर फंडाच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. गेल्या तीन वर्षांपासून या उपक्रमाचा यशस्वीपणे विस्तार करण्यात येत आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सामग्री मिळाल्यामुळे त्यांना शिक्षणात मोठा आधार मिळत आहे. यावर्षी जडगाव, जडगाव नंबर दोन, टोणगाव, उचलती, गारखेडा, लाडगाव, हिवरा, करमाड, रोहिदास नगर करमाड, जयपूर आणि सटाणा या अकरा गावातील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, स्टेशनरी आणि वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी कोरियन व्यवस्थापक श्री संग बॉंगली, श्री आहन, जनरल मॅनेजर राजर्षी गौतम आणि आनंद लाहोटी, डेप्युटी जनरल मॅनेजर सौरभ सिंग आणि अमोल गुप्ता, वरिष्ठ अधिकारी राजदीप हाजरा, मदन वाघुंडे आणि राहुल कुमार यांची विशेष उपस्थिती होती. ह्योसंग कंपनीने दाखवलेली सामाजिक बांधिलकी ही निश्चितच प्रेरणादायी आहे. या उपक्रमाचे पालक आणि शिक्षक वर्गाने मनापासून स्वागत व कौतुक केले आहे. आपण पाहत आहात karmad live. Karmad व परिसरासह जगभरातील ताज्या घडामोडींचा वेध घेण्यासाठी पाहत रहा karmad live.